प्रत्येकाला हा प्रश्न पडतो, ताणतणाव.
का का बरं? तुम्ही याला जागतिक का करताय? तुम्ही ते गृहीत धरताय. ठीक आहे, तुम्हाला ताण आणि तणाव आहे, आणि काय?
आणि आणखी एक मुद्दा आहे,
छळ का?
लग्न करून योग मार्गावर चालणं आणि स्वतःच्या लक्ष्यापर्यंत पोहोचणं आणि लग्न न करता योग मार्गावर चालणं, यापैकी कोणता मार्ग चांगला?
म्हणजे यांनी स्वतःच्या बायकोला आणि मुलांना ताण, तणाव आणि छळ असं नाव दिलंय. <laughs> बायको आणि दोन मुलं, ताण, तणाव आणि छळ, कसं वाटतंय हे? मला असं वाटत नाही की तुम्ही योग मार्गावर चालावं. तुम्ही कुठल्याही मार्गावर चालत असाल, योग तुमच्यासोबत घ्या. यामुळे मार्ग सोपा आणि सुंदर होईल. तुम्ही उत्तरेला जा किंवा दक्षिणेला, अंधार असेल तर तुम्ही मशाल घेता, हो की नाही? फक्त उत्तरेकडचे लोक मशाल घेतात, दक्षिणेकडचे अंधारातच राहतात, असं काही असतं का? नाही. तर तुम्ही लग्न करता तुमच्या गरजांमुळे. तुम्ही बायकोला घेऊन जन्मला नव्हतात, नाही का? तुम्ही जन्मलात असेच एक मनुष्य म्हणून. पण तुमच्या काही गरजा आहेत, शारीरिक, मानसिक, भावनिक, कदाचित आर्थिक, सामाजिक, <laughs> तेही असतं, नाही का? तर विविध गरजा. लग्न म्हणजे साधारणपणे एक पॅकेज असतं जे या सगळ्या गरजा पूर्ण करतं. शारीरिक, मानसिक, भावनिक, सामाजिक गरजा, कधीकधी आर्थिक गरजासुद्धा. तर हे एक सर्वसमावेशक पॅकेज आहे. तुम्ही लग्न केलं की हे सगळे प्रश्न एकाच फटक्यात सुटतात.
कधीकधी ते तुमच्या काही गरजा पूर्ण करायला नकार देतात. मग ताण, तणाव आणि छळ होतो. तुम्ही हे समजून घ्यायला हवं की तुम्ही स्वतःच्या भल्यासाठी लग्न केले, कुणासाठी तरी त्याग करायचा होता म्हणून नाही. तुम्ही स्वतःच्या गरजांसाठी आणि भल्यासाठी लग्न केलं नाही का? हे तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवायला पाहिजे. तुम्ही लग्न केलं आणि दुसऱ्या व्यक्तीला तुमच्यासोबत बांधलं कारण तुम्हाला त्याची गरज होती. तुम्ही ते दुसऱ्या व्यक्तीसाठी केलं नाहीये, हो की नाही? हे स्पष्ट आहे, हो की नाही? हो, हे लक्षात ठेवा. जर हे लक्षात ठेवलं तर तुम्ही थोड्या कृतज्ञतेने जगाल. 5पैकी सगळ्या नाही, पण त्या 5 गरजांपैकी तुम्ही किमान 2 पूर्ण करताय. खूप खूप धन्यवाद, नाही का? कदाचित सगळ्या 5 गरजा त्यांनी पूर्ण केल्या नसतील, पण किमान 2-3 तरी पूर्ण केलेल्या आहेत, बरोबर? तुमच्या नवऱ्याने किंवा बायकोने केल्या की नाही? त्यांनी काहीच पूर्ण केलं नसतं तर मला नाही वाटत तुम्ही आत्तापर्यंत तिथे राहिला असता, हो की नाही? जर त्यांनी तुमची एकही गरज पूर्ण केली नसती तर मला नाही वाटत तुम्ही अजूनही तिथे राहिला असता. ते काही गरजा पूर्ण करतायत, कदाचित ते काही गोष्टी पूर्ण करू शकत नसतील. तुमचंही तसंच आहे. तुम्हीही दुसऱ्या व्यक्तीच्या प्रत्येक गरजा पूर्ण करू शकत नाही. काही पूर्ण करता, काही करत नाही, असं आहे की नाही? तर हा ताण, तणाव आणि छळ का निर्माण झालाय? तुम्ही आतापर्यंत कसंही निभावलं असेल त्याला महत्त्व नाही. तुमची तयारी असेल तर 3 दिवसात, तुमची परिस्थिती कितीही वाईट असली तरी फक्त 3 दिवसात तुम्ही ती शांततेच्या स्थितीत आणू शकता. प्रेमाच्या नाही, आनंदाच्या नाही, तर किमान शांततेच्या स्थितीत तरी तुम्ही ती आणू शकता 3 दिवसाच्या आत, जर तुमची तयारी असेल तर 100%, हो की नाही? किमान गप्प तरी बसू शकता. असं काहीही होऊ दे, शांतता असेल आणि कदाचित त्यांना ते आवडेल. तर योगाच्या मार्गावर चालू नका. मार्ग कुठलाही असो, तुम्ही योग तुमच्यासोबत न्या. तुम्ही जर योग सोबत नेलात तर तो तुमचा मार्ग प्रकाशित करेल, कुठलाही मार्ग निवडलात तरी.
तुम्ही स्वतःच्या गरजांनुसार मार्ग निवडलाय. तुम्ही हे आधीच केलंय तर ते तुमच्यावर आहे. ज्यांनी ते अजून केलं नाहीये, मला वाटतं तुम्ही तुमचा मार्ग निवडावा. आसक्तीपूर्ण गरजांमुळे नाही, तर जाणीवपूर्वक गरजांमुळे. तर तुमच्या आयुष्यात जेव्हा असा टप्पा येतो तेव्हा जाणीवपूर्वक स्वतःच्या जीवनाकडे असं पहा, आजच्या गरजा 5 किंवा 10 वर्षांनंतर महत्त्वाच्या वाटतील का? आजच्या साध्या गरजांसाठी तुमचं आयुष्य अशा बाबतींमध्ये गुंतवणं योग्य ठरेल का, की या फक्त क्षणिक गरजा आहेत तुमच्या? गरज खूप तीव्र असेल तर तुम्ही लग्न करा. गरज तीव्र नसेल, ती क्षणिक असेल, तर कदाचित सिनेमाला जाऊन तुमच्या गरजांवर काम करू शकता. मग लग्न करायची गरज नाही आहे बरं का? हो, बरेच लोक असे आहेत, त्यांच्या गरजा खूप तीव्र नाही आहेत, फक्त क्षणिक आहेत. पण सामाजिक रचना त्यांना सांगते की हे करावं लागेल. गरजेचं नाही आहे. ती निवड जाणीवपूर्वक असली पाहिजे. तुम्ही कोणत्याही मार्गावर जा, निवड जाणीवपूर्वक असली पाहिजे, आसक्तीमुळे नसावी. कारण तुम्ही जर आसक्तीने निवड केलीत तर तुम्ही नेहमी आजूबाजूच्या लोकांवर राग काढाल, कारण तुम्हाला गुलामासारखं वाटतंय आणि ते तुम्हाला आवडत नाहीये. मग तुम्ही त्यांच्यावर राग काढता आणि ते सुद्धा तुमच्यावर राग काढतात. तर हे तुम्ही काय करता याबद्दल नाहीये, ते तुम्ही कसं करता याबद्दल आहे. तुम्ही काय करता हे तुमच्या गरजेनुसार आहे, पण ते कसं करता यावर तुमच्या जीवनाचं स्वरूप ठरतं. एकट्यानं चालणं हे लोकांसोबत चालण्यापेक्षा फायदेशीर आहे का? हो, तुम्हाला जर वेगाने चालायचंय तर. आफ्रिकेत एक म्हण आहे, ते म्हणतात, जर तुम्हाला वेगात चालायचंय तर एकटे चाला, तुम्हाला लांबपर्यंत चालायचंय तर सोबतीने चाला. तुम्ही लांबचा प्रवास करताय तर तुम्हाला सोबत असणं चांगलं आहे. तुम्ही जर छोटा प्रवास करत असाल आणि लवकर जायचंय तर एकटं चालणं चांगलं, नाही का? गौतमानं वेगळंच सांगितलंय. जेव्हा कोणीतरी त्याला हाच प्रश्न विचारला, तो म्हणाला, मूर्खासोबत चालण्यापेक्षा एकटं चालणं चांगलं आहे, कारण तुमच्याकडे बघून त्याला स्पष्ट दिसतंय की कोण तुमच्याशी लग्न करेल.
तर ही गौतमाची काम करण्याची पद्धत आहे. तर तो म्हणतो, मी नेहमीच लोकांना सोबत घेण्यापासून परावृत्त करतो. तो म्हणाला, आयुष्य एक छोटासा फेरफटका आहे, तुम्हाला सोबतीची गरज काय? जेव्हा तुम्ही हे शरीर सोडाल मग तो दीर्घ प्रवास आहे, तिथे मी असेन. हा प्रस्ताव आहे. पण तुम्हाला वाटतं आयुष्य दीर्घ आहे, म्हणून कदाचित तुम्हाला सोबत हवी असेल तर जर गरज असेल तर सोबत घ्या, पण ही सोबत कशी हाताळता हे खूप महत्त्वाचं आहे. जर हे समजूतदारपणे हाताळायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला करावी लागेल, विशेषतः तुमच्या मुलांसाठी तुम्ही हे करायला हवं, ती म्हणजे तुमची मानसिक आणि भावनिक रचना जीवनाच्या मूलभूत सत्याभोवती असली पाहिजे. जीवनाचं मूलभूत सत्य हे आहे की तुम्ही नश्वर आहात. तुमची मानसिक आणि भावनिक रचना तुमच्या नश्वरतेभोवती बनायला हवी. हे सर्वात महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला सतत जाणीव असेल की हे जीवन क्षणिक आहे, कुठल्याही क्षणी तुम्ही मरू शकता खरं तर, मग तुम्ही तुमचं आयुष्य एका विशिष्ट पद्धतीने आयोजित कराल आणि हाताळाल. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की वेळ निघून चालली आहे, कुठल्याही क्षणी खाली पडू शकता, तेव्हा तुमच्याकडे कोणावर रागवायला वेळ नसतो, नाही का? तुम्हाला कोणाशी भांडायला वेळ नसतो. तुम्हाला काहीच न करता बराच काळ नैराश्यात बसायला वेळ नसतो, कारण टिक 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 ते निघून चाललंय. तुम्ही तुमची मानसिक रचना स्वतःच्या अमरत्वाभोवती रचल्यामुळे तुमच्याकडे भरपूर वेळ आहे भांडायला, निराश व्हायला, वैतागायला, चिंता करायला, रागवायला भरपूर वेळ आहे. म्हणून हे खूप खूप महत्त्वाचं आहे की प्रत्येकानं ज्याची त्याची मानसिक आणि भावनिक रचना स्वतःच्या नश्वर अस्तित्वाभोवती रचावी. शेवटी तुम्ही निव्वळ एक दुवा आहात, मागच्या पिढीमधला आणि पुढच्या पिढीमधला, नाही का? हो, अगदी थोड्या काळासाठी हे तुमच्या हातात आहे, हे जग. त्यानंतर दुसरं कोणीतरी ते घेणार आहे. तुम्ही पाहाल, मागच्या पिढीकडून वारसा घेणं हे सर्वात विद्रूप प्रकारे घडतं. पुढच्या पिढीला वारसा देणं हे तर अजून भयानक मार्गांनी होतं. फक्त ह्या कारणामुळे की लोकांची मनं अमरत्वाच्या विश्वासाभोवती रचली गेली आहेत. त्यांना कळत नाहीये की ते नश्वर आहेत. तुम्हाला सतत जाणीव असेल की तुम्ही नश्वर आहात, तर जाणीव आपोआप निर्माण होईल. तुमच्याकडे मूर्खपणासाठी वेळ नसेल. समजा तुम्हाला माहिती आहे की उद्या तुम्ही मरणार आहात, तर तुम्ही आजचा वेळ भांडण्यात घालवाल का?
कारण तुमचा वेळ संपत चाललाय, नाही का? आणि तुमचा वेळ संपत चाललाय आत्ता देखील. डॉक्टरांनी तुम्हाला काही भयानक आजाराचं निदान सांगितल्यानंतर नाही, आत्ताही तो संपत चाललाय, असं आहे की नाही? तुम्हाला हे काय आहे या शक्यतेचा जर शोध घ्यायचा असेल, हे काय आहे याची विशालता शोधायची असेल, तर वेळ खूप वेगाने संपत चाललाय. आणि वेळ हा एक अत्यंत साक्षेप अनुभव आहे. तुम्ही आनंदी आणि समाधानी असाल, मग 100 वर्ष जरी जगलात तरी ते खूप क्षणिक आयुष्य आहे. काही क्षणात ते संपून जातं. तर ह्या क्षणिक आयुष्यात तुम्हाला वेळ मिळतोय कसा? ताण, तणाव आणि छळासाठी मला माहीत नाही तुम्हाला कसा वेळ मिळतो. हे फक्त यामुळे की तुम्हाला वाटतं तुम्ही अमर आहात, हीच सर्वात मोठी चूक केली आहे तुम्ही. हा फक्त एक क्षणिक प्रवास आहे. तुम्ही तो शक्य तितक्या आकर्षकपणे, आनंदाने केला पाहिजे. तुम्हाला विश्व माहीत नसेल तर मरून पडण्याआधी किमान जीवनाचा हा तुकडा तरी कसा आहे ओळखायला पाहिजे. हे प्रत्येकासोबत घडायलाच पाहिजे.